नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चहाचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे हिरवी विलायची, गवती चहा, लवंग, दालचिनी, काळी मिरी, 2 मोठी विलायची, ज्येष्ठमध, चक्रीय फूल आणि अर्ध जायफळ घेतलेला आहे, सुंठ पावडर आणि बडीशेप घेतलेली आहे. आता आपण खलबत्ता घेऊया आणि खलबत्त्यामध्ये मी मोठी विलायची, थोडीशी कुटून घेणार आहे, जेणेकरून आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्लेड खराब होऊ नये. त्यासाठी काही गोष्टी आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. आता मी जायफळ टाकलेला आहे, जायफळ देखील मी कुटून घेतलेला आहे. त्याचबरोबर दालचिनी आणि ज्येष्ठमध देखील मी थोडंसं ठेचून घेणार आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये सुरुवातीला मी गवती चहा एक 5 मिनटं रोस्ट करून घेणार आहे. आपला गवती चहा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्येच आपण सर्व घेतलेले खडे मसाले आणि खलबत्त्यात आपण चेचताना जी पावडर झाली होती ती पावडर देखील मी त्यात टाकून घेते. त्याचबरोबर बडीशेप टाकून एक 5 मिनटं आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि एक 5 मिनटं आपण हे सर्व फ्राय करून घेणार आहोत. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपल्या खडे मसाल्याचा कलर बदललेला आहे. आता त्याच्यामध्येच आपण सुंठ पावडर टाकून घेणार आहोत आणि एखाद मिनिट हलवून आपण गॅसची फ्लेम बंद करू. आणि हे सर्व मसाले आपण थंड करून घेणार आहोत. एक 10 मिनिटांनी आपले मसाले थंड झाले की मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये मी हे सर्व मसाले टाकून घेते. त्याचबरोबर मला इथं खडीसाखर पाहिजे होती, पण खडीसाखर नसल्यामुळे मी इथे साधी साखर आपण जी चहाला वापरतो ती 1.5 चमचा टाकून घेतलेली आहे आणि मिक्सरचे झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरचे झाकण काढल्या काढल्या खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे.
जास्त बारीक आपण मसाला केलेला नाही आहे, थोडासा जाडसर जाडा भरडा आपण हा मसाला केलेला आहे. आपण आता हा चहाचा मसाला काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवूया. आता मी गॅसवर एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेणार आहे. आपण चहा तयार करूया. 1 कप पाणी टाकल्यानंतर मी चहापत्ती, साखर टाकून हा चहा मी उकळून घेणार आहे. एक 5 मिनिटांनी आपला चहा उकळला की आपण त्याच्यामध्ये ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने मी 1 कप दूध टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा 5 मिनटं मी हा चहा उकळून घेणार आहे. आपला चहा उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये चहाचा मसाला टाकून हा मसाला चहामध्ये छान असा त्याचा अर्क उतरेपर्यंत आपण एक 5 मिनटं उकळूया आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आणि आता गॅसवर मी एक तवा ठेवून त्याच्यामध्ये साजूक तूप टाकून ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, ते दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.